अहिल्यानगर जिल्ह्यातून एका वर्षाकरता हद्दपार असणाऱ्या सराईत आरोपीस केले जेरबंद. एमआयडीसी पोलिसांची कामगिरी. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सपोणी माणिक बी चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करणारा तडीपार आरोपी वसीम कादिर कुरेशी हा लामखेडे चौक एमआयडीसी येथे फिरत आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने तपास पथकाचे अंमलदार यांना सदर आरोपी जाऊन पकडण्यास सांगितले. त्यावरून सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता तडीपार आरोपी नामे वसीम कादिर कुरेशी हा लामखेडे चौक एमआयडीसी येथे दिसून आला. त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. त्याचा पाठलाग करून त्यास पकडण्यात आले. त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव वसीम कादिर कुरेशी, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार हमालपाडा, आंबेडकर चौक, झेंडे गेट, तालुका जिल्हा अहिल्यानगर, हल्ली राहणार नागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. वसीम कादिर कुरेशी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. गुन्हा रजिस्टर नंबर व कलम चारशे तेवीस दोन हजार तेवीस प्राणी संरक्षण अधिनियम दोन हजार पंच्याण्णव चे कलम पाच अ पाच ब क प्रमाणे, चारशे चौऱ्याहत्तर दोन हजार तेवीस प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव चे कलम पाच अ पाच ब क प्रमाणे, चारशे एक्क्याऐंशी दोन हजार चोवीस प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव चे कलम पाच क प्रमाणे, पाचशे नऊ दोन हजार चोवीस बी एन एस कलम दोनशे एकाहत्तर सह प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव चे कलम नऊ ब पाच क प्रमाणे, सहाशे चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस बी एन एस कलम दोनशे एकाहत्तर सह प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव चे कलम नऊ ब पाच क प्रमाणे, आठशे ब्याण्णव दोन हजार चोवीस बी एन एस कलम दोनशे एकाहत्तर सह प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव चे कलम पाच क प्रमाणे. सदरची कामगिरी मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कुलबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी माणिक बी चौधरी, प्रभारी अधिकारी एमआयडीसी पोलीस स्टेशन, सौफ Rakesh Khedkar, police head constable Shailesh Rokhale, police head constable Sachin Adwal, police constable Kishor Jadhav, police constable Navnath Dahiphale, police constable Dnyaneshwar Aghav यांच्या पथकाने केली आहे.